नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी सुरुवातीला आहे. अपक्ष उमेदवार सत्यजित तांबे यांच्या पाठीशी भाजप उभी राहणार असल्याचं सूतोवाच सुजय विखे पाटलांनी केलं. जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांच्या भावना प्रदेशाध्यक्ष आणि फडणवीसांना सांगणार असल्याचं त्यांनी म्हटलं. पक्षानं स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याचे आदेश दिलेत. जिल्ह्याला जर चांगली संधी मिळत असेल तर त्याचं सोनं केलं जाईल असं सुजय विखे पाटलांनी म्हटलं.
जिल्ह्यामधून जर कोणी चांगला उमेदवार असेल तर जिल्ह्याच्या लोकांची भावना असते की बो आपल्याला त्या उमेदवाराला पुढाकार दिला पाहिजे, आपण दुसऱ्याच्या जिल्ह्याच्या उमेदवाराला आपण का पाठिंबा द्यावा, अशी काही भावना माझ्याकडे काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. ती भावना आता वरिष्ठ पातळीवर आम्ही चर्चा करत आहोत आणि जर पक्षाने हा आदेश दिला की तुम्ही स्थानिक पातळीवर हा निर्णय तुमच्या स्तरावर घ्या, तर निश्चित आम्हाला असं वाटतं की कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर करत जिल्हा पातळीवर जर जिल्ह्याला एखादा संधी मिळत असेल चांगली, तर त्यामुळे जिल्ह्याचे लोक त्या संधीला सोनं करायचा प्रयत्न करतील आणि जिल्ह्यातून माणसाला प्रतिसाद द्यायचं काम करेल.
नागपूर विभाग विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपचं समर्थन असलेले उमेदवार नागू गाणार यांच्या प्रचारासाठी उर्दू भाषेत प्रचार साहित्य छापण्यात आलंय. दरम्यान उर्दू भाषेतील स्टिकर भाजपनं छापले असून नागू गाणार यांच्यावरती प्रेम करणाऱ्या शिक्षकांनी ते छापल्याचा दावा भाजप निवडणूक प्रमुख आमदार मोहन मते यांनी केलाय. नागू गाणार यांच्या प्रचार प्रचाराचं साहित्य उर्दू भाषेमध्ये छापलं गेलंय. समर्थक शिक्षकांनी हे साहित्य उर्दू भाषेमध्ये छापलं गेल्याचा दावा करण्यात आलेला आहे. नागपूर विभाग विधान परिषद निवडणुकीसाठी नागो गाणार यांच्या प्रचारासाठी उर्दू भाषेतून त्यांचं निवडणूक साहित्य छापण्यात आलंय. यानंतर औरंगाबादमधून एक मोठी बातमी येते. ओबीसी मंत्रालयाकडून ओबीसींच्या घरांसाठी आता एक नवी योजना जारी करण्यात आलेली आहे. ओबीसी समाजातल्या गरिबांना घरं बांधण्यासाठी ओबीसी मंत्रालय अनुदान देणार आहे. सावित्रीबाई फुले आवास योजना असं या योजनेचं नाव आहे आणि या योजनेतून ओबीसींना घर बांधण्यासाठी आर्थिक मदत केली जाणार आहे. ओबीसी मंत्रालयानं मोठी घोषणा केली आणि ओबीसी मंत्रालयाचे अतुल सावे यांनी तशी घोषणा केली आहे. खोटं जात प्रमाणपत्र असणाऱ्यांना निवडून देणार का? आमदार यशोमती ठाकूर यांनी हा सवाल जाहीरपणे केला. स्पर्धा ही स्पर्धेसारखी असली पाहिजे आणि खरं सर्टिफिकेट असलेल्या लोकांना निवडून द्याल की खोटं सर्टिफिकेट असलेल्या लोकांना निवडून द्याल असं म्हणत यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणा यांना टोला लगावलाय. अमरावती लोकसभा जागा आपण काँग्रेससाठी मागणार असून बळवंत वानखडे हे आपले भावी खासदार असतील असं देखील यशोमती ठाकूर म्हणाल्या.
खरं सर्टिफिकेट असलेल्याले तुम्ही निवडून द्या की खोटं सर्टिफिकेट असलेल्याले निवडून द्या? काही बोलून नाही राहिले भाऊ. खोटंपणा आवडते का आपल्याला? खरे लोक आवडतात की नाही? मग आम्हाला साथ द्यान की नाही द्यान?
बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. हिऱ्याची किंमत बाजारात गेल्यावरतीच कळते असं प्रत्युत्तर शिंदे पक्षाच्या संजय गायकवाड यांनी उद्धव ठाकरेंना दिलं. एकनाथ शिंदेच खरा हिरा आहे आणि त्या हिऱ्याची किंमत राज्याला कळली आहे असं देखील संजय गायकवाड म्हणाले. गद्दार गेले आणि हिरे सापडले असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं होतं, त्यावरती हे प्रत्युत्तर दिलंय.
मी काय बोलायचं हा माझ्यासमोरच प्रश्न पडलाय. पण एक गोष्ट आपल्या सर्वांच्या आणि महाराष्ट्राच्या लक्षात आली असेल की बरं झालं गद्दार गेले, त्याच्यामुळे हिरे सापडले. खूप त्यांना पैलू पाडण्याचा प्रयत्न केला, पण पैलू काय पडलेच नाहीत त्यांना. आणि मग त्यांनाच आम्ही आपले हिरा म्हणून नाचवत होतो. पण अद्वय आता तुम्ही आल्यानंतर नकली ते जे काय होते, काल कालच्या तेवीस जानेवारीच्या भाषणात संजय राऊत चांगलं बोलले, दगड, त्याच्यामध्ये दगड होते ते गेले.
आज आमचा हिरा महाराष्ट्रामध्ये लखलख करतोय मुख्यमंत्र्यांच्या रूपाने. आज सगळे मंत्री हिऱ्याच्या रूपाने लखलख करतात आणि त्याचा लख प्रकाश विकासाचा हा महाराष्ट्राच्या जनतेला ते देत आहेत. आणि म्हणून हिऱ्याची किंमत खऱ्या अर्थाने आज राज्याला कळलेली आहे. त्याच्यामुळं कोण तिकडे राहिलं. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी या डोक्या दोघांच्या कपाळावर बाळासाहेबांचा हिऱ्याचा मुकुट शोभतो का, ह्या हा प्रश्न सगळ्यांनी केला पाहिजे. त्या उगाच त्यांच्या लोकांना आमचा हिरा चिटकून त्याची किंमत क-, क-, कमी करणं हा त्याचा मागचा उद्देश असू शकतो. पण खरे हिरे आज eknath shinde आहेत हे राज्याला कळतंय.
बीबीसीच्या वादग्रस्त डॉक्युमेंटरीवरून देशभरामध्ये सध्या वाद सुरू आहे आणि त्यातच आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसमध्ये ही वादग्रस्त डॉक्युमेंटरीचं स्क्रीनिंग केलं जाणार आहे आणि त्यावरून आशिष शेलार यांनी इशारा दिलाय, या स्क्रीनिंगवरती तातडीनं बंदी घालावी अन्यथा आम्ही आमची भूमिका घेऊ असा इशारा आशिष शेलारांनी दिला. तर बीबीसीच्या बोगस डॉक्युमेंटरीचा शो करून मुंबई आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था Tata institute of social sciences बिघडू पाहते. पोलिसांनी तातडीनं त्यावरती बंदी घालावी अन्यथा आम्ही आमची भूमिका घेऊ, आम्ही घ्यायची ती भूमिका घेऊ आणि टी I S एसनं हे असले धंदे बंद करावेत असं ट्विट आशिष शेलार यांचं. दरम्यान काही विद्यार्थ्यांनी या डॉक्युमेंटरीच्या स्क्रीनिंगला विरोध केला आणि अशा डॉक्युमेंटरीज दाखवून कॅम्पसमधलं वातावरण बिघडवू नये असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
कुछ स्टूडेंट ऐसे भी हैं जो यहाँ इंस्टीट्यूट में पढ़ते हैं और वो नहीं चाहते हैं कि यहाँ का माहौल खराब हो, उनसे जानने की कोशिश करते हैं.
यहाँ पे ये डॉक्यूमेंट्री बनी है बीबीसी की, जि, जिस देश की है उस देश की संसद ने इसका खंडन किया है, उस देश की संसद ने कहा है कि इसका कोई ताल्लुक नहीं है, ये बिल्कुल ही गलत है. तो हम उस चीज़ को बिल्कुल शोकेस नहीं करना चाहते जिस तरह से जिससे यहाँ पे ने, नेगेटिव हेट्रेड सेंटिमेंट फैले. हम यहाँ से एक मैसेज देना चाहते हैं पूरे देश भर में कि मुंबई के टिस में एक ऐसा इनिशिएटिव लिया गया जहाँ पे जहाँ पे देश में छात्र में छात्रों के बीच जहाँ पे आग पनपी हुई थी इस डॉक्यूमेंट्री को शोकेस करने की, वहीं पे हम चाहते हैं टिस एक ऐसा एग्जाम्पल बने जहाँ पे ये मिसाल बने कि टिस एक ऐसी संस्थान थी जहाँ पे ये चीज़ इसने इस चीज़ का खंडन किया, इस चीज़ को रोका और उन्होंने ये समाज में एक मैसेज दिया कि नहीं, हम पढ़ाई के अलावा, हम रिसर्च के अलावा, हम इंक्यूबेशन के अलावा, हम अच्छे प्लेसमेंट्स, अच्छी इमेज के अलावा हम देश में एक शांतिपूर्ण माहौल के लिए भी हम तत्पर हैं.
बीबीसी की जो वेब सीरीज की बात आई है, ये तो मेरे बंधु ने बता ही दिया कि वहाँ के संसद में उसका खंडन हुआ है, परंतु इसका एक विषय ये भी है कि वो हमारे देश की स्वतंत्र एजेंसियां, स्वतंत्र जांच एजेंसियां के ऊपर एक निशाना साध रहे हैं, क्योंकि उसको भारत में बैन किया है तो उसके पीछे कोई कारण रहा होगा. हम ये और जो बात है बीबीसी की डॉक्यूमेंट्री के ऊपर, तो वो चीज़ माननीय प्रधानमंत्री मोदी जी के ऊपर बनी, उसको उनको क्लीन चिट माननीय सर्वोच्च न्यायालय और बहुत सारे ट्रिब्यूनल द्वारा मिल चुका है. तो या तो इनका निशाना उस ट्रिब्यूनल की जांच एजेंसी पे है, भारत की निष्पक्षता के ऊपर इनका हमला है.
मुंबई से संतोष डिस्प्ले के साथ वसीम अंसारी, न्यूज़ एटीन.
आणि आता एक शॉकिंग बातमी आहे संपूर्ण राज्यासाठी. जवळपास दीड हजार कोटी रुपयांचा तोटा सहन करणाऱ्या महावितरण कंपनी वीज दरामध्ये सदतीस टक्के वाढ करण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रस्तावच महावितरणनं महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे सादर केलाय. शहाऐंशी हजार कोटी रुपयांच्या वसुलीसाठी ही दरवाढ आवश्यक असल्याचं महावितरणनं अहवालात म्हटलंय. त्यामुळे वीज ग्राहकांवर इंधन समायोजनाचा बोजा टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आणखी पंधरा टक्के दरवाढ प्रस्तावित आहे आणि या प्रस्तावामुळे घरगुती, व्यावसायिक आणि शेतकरी अशा सर्व श्रेणींना दरवाढीचा धक्का बसण्याची शक्यता आहे. इतकी प्रचंड मागणी आयोग स्थापन झाल्यापासून गेल्या तेवीस वर्षात प्रथमच करण्यात आली आहे आणि हे दर यावर्षी एक एप्रिलपासून लागू होणार आहेत. आता एक मोठी बातमी आहे मुंबईमधून. गेल्या काही वर्षात आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे मुंबईत. विशेषतः बहुमजली इमारतींमध्ये आगीच्या घटना वाढत चालल्यात आणि या पार्श्वभूमीवर मुंबई अग्निशमन दलानं गेल्या महिन्यात एकशे सत्तेचाळीस इमारतींच्या केलेल्या पाहणीमध्ये तब्बल त्रेसष्ट इमारतींमध्ये अग्निशमन यंत्रणा ठप्प असल्याचं आढळलंय. इमारतींमध्ये अग्निशमन यंत्रणा बसवण्यासाठी या इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या. दिलेल्या मुदतीमध्ये सुधारणा न झाल्यास कारवाईचा बडगा उगारला जाईल असं अग्निशमन दलानं म्हटलंय.
यूट्यूब व्हिडिओमधील टास्क पूर्ण करण्याच्या नादात नागपुरातल्या एका बारा वर्षीय मुलानं गळफास लावून घेतलाय आणि यामध्ये या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अग्रण्य बारापत्रे असे या मुलाचं नाव आहे आणि त्याच्या मृत्यूमुळे मोबाईलवरती गेम किंवा व्हिडिओ पाहणाऱ्या मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. अग्रण्य बारापात्रे हा केंद्रीय विद्यालयात इयत्ता आठवीमध्ये शिकत होता. तो आई वडिलांसह सोमवारी क्वार्टर भागामध्ये सोमवारी क्वार्टर भागामध्ये राहत होता आणि वडील सचिन कामानिमित्तानं बाहेर गेले असताना आणि आई घरकाम करत असताना अग्रण्य समोरच्या घरी पतंग उडवण्यासाठी गेला होता. युट्यूबवरचा व्हिडिओ तो बघायचा आणि डाउनलोड करायचा, विशेषतः चॅलेंज स्वीकारणारे व्हिडिओ बघून तो तसं प्रत्यक्षात करायचा. हात बांधून चेहऱ्यावरील रुमाल काढण्याचा टास्क पूर्ण करण्याच्या नादात गळफास लागला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय.
कृती करण्याच्या नादात आणि मोबाईलवर त्याने एक व्हिडिओ बघितलेला होता की त्याच्यामध्ये आपला चेहरा आणि डोळे झाकलेले असताना आणि आपले हात बांधले असताना ते हात कसे सोडवायचे याचा एक व्हिडिओ त्याने बघितलेला आम्हाला दिसून आला आहे. तर तो तशीच काहीतरी कृती करायला गेला त्याच्यात आणि हा अपघात होऊन त्याच्या गळ्याला फास लागलेला दिसून येतो.
यानंतर आणखी एक मोठी बातमी पाहूया, ती म्हणजे आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांची पासष्ट कोटींची मालमत्ता ईडीकडून जप्त करण्यात आली आहे. कर फसवणूक करून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी आयकर विभागाच्या एका अधिकाऱ्याची ईडीनं पासष्ट कोटींची मालमत्ता शुक्रवारी जप्त केली. तानाजी मंडल अधिकारी असं आरोपी आयकर अधिकाऱ्याचं नाव आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. प्रशांत, हे काय सगळं प्रकरण?
खरं तर ईडीकडे दाखल होती दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांची एक कर फसवणूक केल्याची एक तक्रार. आणखी त्या तक्रारीची चौकशी करत असताना अनेक अधिकारी चौकशीच्या जाळ्यात यायला सुरुवात झाली आणि यातच तानाजी मंडल अधिकारी ते अत्यंत वरिष्ठ अधिकारी आयकर विभागाचे यांच्या अनेक कागदपत्रांची छाननी करताना धक्कादायक पुरावे समोर आले. जवळपास एकोणसत्तर कोटी पासष्ट लाख रुपयाची त्यांची अतिरिक्त मालमत्ता ही लोणावळा, खंडाळा, कर्जत आणि कर्नाटकातल्या इतर अनेक जागी ईडीला आढळून आली. ही सगळी मालमत्ता ईडी अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतली आहे. कर फसवणूक प्रकरण आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरण या दोन्ही प्रकरणामध्ये अजूनही काही अधिकारी ईडीच्या रडारवर आहे, एवढं मात्र नक्कीच स्पष्ट होत आहे. जेव्हा कुंपण शेत खातं त्यावेळेस काय होतं याचं हे उत्कृष्ट उदाहरण आपल्याला नक्कीच म्हणता येईल. ज्या प्रकारे कर चुकवेगिरी लोकां लोकांची कर चुकवेगिरी शोधायचं काम खरं तर अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे, पण ते स्वतःच कशा प्रकारचे कर चुकवेगिरी करतायत हे लक्षात येत आहे. श्वेता.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
पुढची बातमी, राजस्थानच्या भरतपूरमध्ये चार्टर्ड विमान कोसळलं. पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी पोहोचलेत. भरतपूरच्या पिंगोर रेल्वे स्टेशनजवळ भारतीय हवाई दलाचं हे विमान कोसळलं असून क्रॅशमध्ये विमानाचे काही भाग वेगळे झालेत. विमान कोसळल्यानंतर त्यानं पेट घेतला आणि मिळालेल्या माहितीनुसार या फायटर जेटनं आग्र्यावरून उड्डाण केलं होतं. भरतपूरचे डीएम आलोक रंजन यांनी तशी माहिती देताना सांगितलंय की हे एक चार्टर्ड एअरक्राफ्ट भरतपूरजवळ कोसळलं. पोलीस आणि प्रशासकीय टीम घटनास्थळी पोहोचली आहे. तर इकडे मध्य प्रदेशात सुद्धा दोन विमानं कोसळल्याची घटना घडली. मध्य प्रदेशात सुखोई थर्टी आणि मिराज टू थाउजंड वन बनावटीची विमानं कोसळली आहेत. देशामध्ये एकाच दिवशी तीन विमानांचा अपघात झालाय. मध्य प्रदेशातील या दोन्ही विमानांनी ग्वाल्हेर हवाई तळावरून उड्डाण केलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांचा सराव सुरू होता. राजस्थान आणि मध्य प्रदेशात भारतीय हवाई दलाची विमानं कोसळली आहेत.
यही लगाया जा रहा है कि पायलट कहीं सुरक्षित संभवतया निकला होगा, उसको तलाश करने के लिए भी आसपास के क्षेत्रों में पुलिस और प्रशासन के द्वारा प्रयास लगातार किए जा रहे हैं. देखिए, सबसे पहले हमारा जो काम था वो ये था इस प्लेस को सुरक्षित रखना, जिससे कि जो भी पार्ट्स हैं वो कंसर्निंग एजेंसीज देख करके आइडेंटिफाई कर सकें. जैसा आप जानते हैं, सिविलियन एयरक्राफ्ट्स भी होते हैं, प्राइवेट चार्टर एयरक्राफ्ट्स भी होते हैं, इसके अलावा एयरफोर्स के एयरक्राफ्ट्स हैं. अभी न्यूज़ चैनल के माध्यम से ही जानकारी मिली है, ग्वालियर के अंदर कोई एयर एक्सरसाइज चल रही थी जिसमें मुरैना में कोई प्लेन क्रैश हुए हैं, तो वहाँ एयरफोर्स का भी बेस पास में ही है. तो किस एजेंसी का है अभी इस प्रकार का कोई पुष्टि नहीं हो पाई है और इसके लिए सैन्य अधिकारी ही कोई कंफर्मेशन दे पाएंगे. एयरफोर्स के कुछ अधिकारी अभी मौके पर पहुंचने वाले हैं, उनके पहुंचने के बाद ही इस बारे में कुछ ज़्यादा कहा जा सकेगा.
पुढची बातमी पाहूयात. नायगाव रेल्वे स्थानकावरती बांधकामासाठी रेल्वे रुळाजवळ उभ्या असलेल्या एका क्रेनला लोकल जाऊन धडकली. लोकल ट्रेनच्या ड्रायव्हरच्या खिडकीला धडक बसल्यामुळे लोकल ट्रेनच्या ड्रायव्हरला किरकोळ दुखापत झाली. रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी ही घटना घडली आणि ही घटना चर्चगेट विरार लोकलसह नायगाव रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक एक वरती घडली आणि प्राथमिक माहितीनुसार ट्रॅकच्या बाजूला उभ्या असलेल्या क्रेनचा हुक हा लोकल ट्रेनच्या ड्रायव्हरच्या केबिनला धडकला आणि त्यामुळे चालकाच्या डोक्याला दुखापत झाली. चालक जखमी झाल्यानंतर काही काळ लोकल ही स्थानकामध्ये उभी राहिली आणि फलाट क्रमांक एक वरती येणारी लोकल फलाट क्रमांक तीन वरून बाहेर काढण्यात आली.
यवतमाळमध्ये दोन गटात राडा झाला आणि या राड्यामध्ये तब्बल बारा जण गंभीर जखमी झालेत. यवतमाळच्या देऊरवाडी बुटले इथे रात्री क्षुल्लक कारणातून झालेल्या राड्यासाठी पुण्यातून काही तरुणांना बोलावण्यात आल्याची माहिती मिळाली आणि लाठ्याकाठ्यांनी मारहाण करण्यात आल्यामुळे काहींच्या डोक्याला मार लागला असून गंभीर जखमींना उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आलेलं आहे. सध्या चार जणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून जखमींमध्ये महिलांचा देखील समावेश आहे. आणखी एक धक्कादायक बातमी शिरूर तालुक्यातील पिंपळे जगताप इथल्या बोत्रे वस्ती एका भागामध्ये एका युवकानं ऐन यात्रेच्या दिवशी स्वतःची कार आणि बंगला पेटवून दिला. गाडी आणि बंगल्याला आग लागल्यानंतर आग लावल्यानंतर तो गावामध्ये तमाशा पाहण्यासाठी गेल्याची माहिती मिळाली आहे. शिक्रापूर पोलीस आणि नागरिकांनी तातडीनं आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान बंगला आणि कार पेटवणाऱ्या प्रज्योत तांबे या युवकाला ताब्यात घेण्यात आलं आणि या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. ब्रेकनंतर तुमचं स्वागत दुपारच्या बातम्यांमध्ये. पालघरच्या बोईसर पूर्वेला असलेल्या गावांमध्ये दगडखाणींचा व्यवसाय जोमात सुरू आहे आणि या दगडखाणींमध्ये केल्या जाणाऱ्या भूसुरुंग स्फोटांमुळे इथली घरं सध्या धोकादायक बनत चालली आहेत. सध्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचं काम जिल्ह्यामध्ये युद्धपातळीवरती सुरू असून या महामार्गाचं काम सुरू झाल्यापासून इथे भूसुरुंग स्फोटांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे इथल्या लोकांवरती जीव मुठीत घेऊन आपल्या घरात राहण्याची वेळ आली आहे. मात्र प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाहीये असंच दिसतंय. आमचा जीव गेल्यावर प्रशासन आम्हाला मदत करणार आहे का असा सवाल इथले ग्रामस्थ करतायत.
आमच्या घरांचं काय नुकसान होतं, आखा दरारा लागत होता, आखा ज- फाटून जाईल आमची घरा. मग नुकसान झाली तर आम्ही काय करणार ना? नुकसान हो ना, तुम्ही मंगा भरपाई द्याल तसा काय जमायचा नाही ना आम्हाला. आमची घरा सगळी फाटून जातील. एक तर आम्ही सगळं गरीब माणसं आहो ना, शाप गरीब म्हणजे शापूच गरीब.
एकशे वीस एकशे चाळीस असं होल मारतात आणि ते उडवतात. तर त्यामुळे आमच्यामध्ये तिकडे हे घराला हादरा बसतो आणि आमच्या घराचे नुकसान पण झालेले आहे, असं भेगा पण पडलेले आहेत आणि पत्र सुद्धा फुटलेले आहेत. आणि ते काय सांगतात का आमच्याकडे आम्ही ब्लास्टिंग करतो, आमचे दगड सांगते तुमच्या घरापर्यंत पोहोचत नाही आणि हादरा पण बसत नाही.
बघा, हे क्रेसर हे क्रेसर मशीन इतका इतके आहे, कंपनी इथं आहे आणि बिलास एवढा मोठा होतो की इथं सा-, सांगूच नये. कारण का तर आमच्या गा-, आमच्या ह्या घरांना ह्या भेगा पडल्यात. आ रात्री बेरात्री हे चालू ना चालू आहेत, सर्व अख्खा बिलास करतात आणि अख्खा आमच्या घरांना भेगा पडल्यात, आम्हाला झोप लागत नाही. हे रात्री काम चालू ना चालू आहे. आता आता मी काय सांगतो ते हे, हे भेगा पडल्यात, हे कधी कोसलेल आमच्या अंगावरती, आम्हाला रात्री झोप पण लागू शकत नाही.
अख्खं घर फुटले, दाखवले नाही भाऊला मी घरात घेऊन दाखवले, सबूत फुटले. आम्ही झोपते तसंच, एखाद्या रात्री फुटले तर मग काय करणार मी? विधवा बायको मी होय, कोण मला बांधून देणार आहे ना कोण मला चांगला करून देणार आहे? आ मी एकली राहते बायको त्याच्यात.
यानंतर क्रीडा क्षेत्रातनं एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. टेनिसपटू सानिया मिर्झानं आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधून निवृत्ती घेतली. भारताची एकमेव आणि सर्वात यशस्वी टेनिसपटू म्हणून सानियाकडे पाहिलं जातं आणि सानियाची सोनेरी कारकीर्द कशी होती पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
सानिया मिर्झा आणि रोहन बोपण्णा यांचा ऑस्ट्रेलियन ओपनच्या मिक्स्ड डबल्सचा अंतिम सामना हा भारतीय क्रीडाप्रेमींसाठी अत्यंत भावूक क्षण होता.
Melbourne. <laughs> Sorry, guys.
दोन हजार चार पासनं सुरू केलेल्या आपल्या आंतरराष्ट्रीय टेनिस कारकिर्दीमध्ये आपला शेवटचा सामना खेळत असताना सानियानं आता आंतरराष्ट्रीय टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे. सानिया मिर्झाच्या आंतरराष्ट्रीय टेनिसच्या कारकिर्दीतल्या महत्त्वाच्या योगदानावर एक नजर टाकूया. दोन हजार नऊ ऑस्ट्रेलियन ओपन मिक्स्ड डबल्सचं विजेतेपद सानियानं पटकावलं. दोन हजार बारा फ्रेंच ओपनमध्ये मिक्स्ड डबल्सचं विजेतेपद सानियानं पटकावलं. दोन हजार चौदामध्ये अमेरिकन ओपनचं मिक्स्ड डबल्सचं विजेतेपद सानियानं पटकावलं. दोन हजार पंधरामध्ये विम्बल्डन विमेन्स डबल्सचं जेतेपद सानिया मिर्झानं पटकावलं. दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा दरम्यान मार्टिना हिंगिस सोबत सलग बावीस जेतेपदं सानिया मिर्झानं पटकावली. दोन हजार पंधरामध्ये अमेरिकन ओपन दुसऱ्यांदा विमेन्स डबल्समध्ये सानियानं विजेतेपद पटकावलं, तर दोन हजार सोळा ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये दुसऱ्यांदा विमेन्स डबल्समध्ये सानियानं विजेतेपद पटकावलं.
I'm still gonna play a couple more tournaments, but my journey of my, uh, professional career started in Melbourne. <laughs> Sorry, guys. And, um, I couldn't think of a better arena to finish my career at in a Grand Slam. So thank you so much for making me feel at home here.
वेळोवेळी सामाजिक विषयांवर आपली परखड मतं सानियानं मांडलेली आहेत. टेनिस खेळतानाची तिची कपड्यांची स्टाईल कायम चर्चेचा विषय देखील ठरली. मात्र सानियानं त्यावरही आपल्या खेळाच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिलं. शोएब मलिक सोबतचं तिचं वैयक्तिक आयुष्य हे देखील कायम चर्चेचा विषय राहिलेला आहे. मात्र आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धांमध्ये भारताची महिला टेनिसपटू म्हणून सानियानं क्रीडाप्रेमींचं कायम कौतुकच पाहिलंय. भारताची उत्तम महिला टेनिसपटू म्हणून सानियाची कायम ओळख राहील. Rohan, news eighteen Lokmat, Mumbai.
आणि यासोबतच वेळ झाली दुपारच्या बातम्यांमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.